नमस्कार, मी स्वप्नाली HomeMadeRecipeShow मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हा सर्वांसाठी अतिशय उपयुक्त अशी sweet रेसिपींमध्ये लागणारे कंडेन्स मिल्क कसे बनवायचे त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण हे कंडेन्स मिल्क बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. अजून गॅस चालू केलेला नाही आहे, गॅस बंदच आहे. या पॅनमध्ये आता आपल्याला 1 कप दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी म्हैशीचं दूध वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1/3 कप Milk powder घालून घ्यायचे आहे आणि ही Milk powder आपल्याला दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत, पूर्णपणे यातील गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. इथे आपल्याला म्हैशीच्या दुधाचाच वापर करायचा आहे. म्हैशीचं दूध फुल फॅट क्रीम दूध असतं, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अतिशय कमी असतं आणि ते दूध घट्टसर असतं. हे दूध वापरताना आपल्याला सुरुवातीला हे दूध उकळवून थंड करून नंतरच हे दूध आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, म्हणजे छान असं कंडेन्स मिल्क तयार होईल. आता गॅस चालू करून आपल्याला हे दूध छान असं आटवून घ्यायचं आहे. आटवून घ्यायचं म्हणजे साधारण आपल्याला मीडियम फ्लेमवर घट्टसर होईपर्यंत हे दूध आटवून घ्यायचं आहे. दूध आटवताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. काही काही वेळेस काय होतं, Milk powder भांड्याच्या तळाला चिकटली जाते, त्यामुळे आपल्याला हे सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. हे साधारण आपल्याला 8 ते 10 मिनिट आटवून घ्यायचं आहे, म्हणजेच हलवत राहायचं आहे. त्यानं काय होईल, Milk powder ही शिजली जाईल आणि दूधही आपलं घट्टसर होईल. आता मी गॅस जरा मोठा करून यामध्ये पिठी साखर ॲड करून घेणार आहे. इथे मी 2-3 कप पिठी साखर ॲड करून घेतलेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. सतत हलवल्याने यामध्ये गुठळ्या होणार नाहीत, पूर्णपणे आपल्याला यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी दुधामध्ये पिठी साखर ही पूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे आणि हे दूध आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. सतत हलवल्यामुळे हे दूध चांगलं घट्टसर तयार होईल. साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर दूध बघा घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपलं दूध छान असं घट्ट झालेलं नाही आहे, त्यासाठी आपल्याला अजून थोडा वेळ हे दूध हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने कंडेन्स मिल्क बनवताना इथे मी Milk powder चा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर Milk powder अवेलेबल नसेल तर तुम्ही 1 ते 2 कप दूध ॲड करून घेतलं तरी चालेल. इथे मी Milk powder घातल्यामुळे आपला वेळ खूपच वाचणार आहे.
आजकाल तुम्ही बघताय sweet recipe म्हटलं की त्यामध्ये कंडेन्स मिल्क आपल्याला लागतंच. हेच कंडेन्स मिल्क बाजारमध्ये खूप पैशामध्ये म्हणजेच खूप महागात मिळतं. हेच कंडेन्स मिल्क आपण घरच्या घरी कमी खर्चात आणि कमी साहित्यामध्ये अगदी थोड्या वेळात तयार करणार आहोत आणि हे फ्रेश तयार होणार आहे. बाजारामध्ये जे कंडेन्स मिल्क मिळतं ते आपल्याला स्टोअर करून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते कधी कधी जरा आंबटही लागतं. हे जर आपण अशा पद्धतीने जर घरी बनवलं तर खूपच छान तयार होणार आहे आणि फ्रेशही तयार असणार आहे. अशा पद्धतीने बघा दूध आपलं छानसर आटलं गेलेलं आहे. दूध Milk powder ही यामध्ये छान अशी शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हाही sweet recipe बनवाल त्यावेळेस बाजारातून कंडेन्स मिल्क आणण्याची आवश्यकता नाही आहे. हे आता आपण घरीच बनवू शकतो आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये बनवू शकतो. छान असं बघा हे दूध घट्टसर झालेलं आहे. आता हे कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे कंडेन्स मिल्क एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि थंड झाल्यावरती कोणत्याही sweet रेसिपीमध्ये आपण हे वापरू शकतो. तुम्ही बघा यातील थेंब असे घट्टसर झाले की समजायचं कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. छान असे बघा हे तयार झालेलं आहे. याचे थेंब थांबून थांबून येत आहेत, म्हणजेच परफेक्ट असं कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. आता कोणतीही sweet डिश बनवा आणि घरच्या घरीच कंडेन्स मिल्कही बनवा. अशा पद्धतीने आपण छान असं कंडेन्स मिल्क तयार केलेलं आहे. तुम्हाला ही कंडेन्स मिल्कची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.